आजकाल ऑर्गॅनिक शेतीचा खूप गाजावाजा आहे, परंतु कोकणामध्ये पूर्वीपासूनच भातशेती संपल्यानंतर स्वतःच्या पोरसात किंवा परसामध्ये अशा प्रकारच्या भाज्या लावल्या जायच्या. चवळी, माठ, कारली, भेंडी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या या पोरसामध्ये लावल्या जातात. त्यापैकीच आता ह्या माझ्या आत्यानी काही कारली आणि थोड्याशा चवळी घेऊन आलेली आहे. आता जर आपण हे बाजारात विकायला गे विकत घ्यायला गेलो तर याची किंमत नाही म्हटलं तर अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत जाईल. जर मुंबईमध्ये म्हणाल तर ती चाळीस रुपये पाव अशा भावाने विकली जाते. तर इथे दुर्वांक जी भाजी आणली आहे ती सोलून देण्यात देतो आहे. याचं कारण असं की लास्ट टाईम जेव्हा माझे काका भेटायला आले होते तेव्हा त्यांनी ह्याच चवळीच्या शेंगा आणल्या होत्या आणि त्याच्यामध्ये ज्या बिया तयार झाल्या होत्या त्यापासून आम्ही एक रसाळ भाजी बनवली होती आणि ती दुर्वांकला खूप जास्त आवडली होती. म्हणून जातीने दुर्वांक याच्यामध्ये लक्ष घालतोय आणि त्याचे कौशल्य दाखवतोय ही भाजी साफ करायला. तर मिळालेल्या दाण्यांपासून आम्ही कांदा टोमॅटो घालून एक रसाळ भाजी बनवली आणि ज्या चवळ्या होत्या, ज्या कोवळ्या होत्या त्यांच्यापासून आम्ही कांदा आणि मिरचीची जी आम कोकणी पद्धतीची भाजी असते तशी बनवली. तर अशा प्रकारे आम्ही दोन भाज्या बनवल्या आणि आमची खूपच सुंदर मेजवानी झाली, कारण गावठी चवळीची चव मस्तच लागते.